माझ्या कार्यक्षेत्रातील बळीराजाला अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. यावर्षी खरीप हंगामात सुरुवातीस अनियमित पावसामुळे पिके धोक्यात आली होती. त्यानंतर झालेल्या पावसामुळे पिकं कशीबशी जगली, परंतु त्यानंतर झालेल्या अतिवृष्टीने पिकांसह शेतकऱ्यांच्या जमिनी व पशुधनाचे अतोनात नुकसान झाले. काल दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी रात्री माझ्या कार्यक्षेत्रात विशेषतः पूर्णा व पालम तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात 3-4 फूट पाणी साचल्याने तळ्याचे स्वरूप आले आहे. काही दिवसानंतर काढणीस येणारे सोयाबीन, मूग, उडीद पावसाच्या पाण्यात वाहून गेले असून कापसाचीही मोठी नासाडी झाली आहे. नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या असून शेतकऱ्यांच्या पशुधनासह फळबागेचेही नुकसान झाले आहे. मुसळधार व सततच्या पावसाने घरांची व गोठ्यांचीही पडझड झाली असल्याने या अस्मानी संकटातून शेतकऱ्यांना आधार देणे गरजेचे आहे. याकरिता झालेल्या नुकसानीचे तात्काळ व सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे गरजेचे आहे. तरी माझ्या कार्यक्षेत्रातील गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यात झालेल्या नुकसानीचे तात्काळ व सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी असे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. या निवेदनावर लक्ष्मण मुंडे, बाळासाहेब ढोले, जियाभाई पठाण, आझाद पठाण, शेख गोस भाई, बंटी भाऊ कदम, उत्तमराव ढोणे, विजय घोरपडे, हनुमंतराव मोगरे, बाबासाहेब इंगळे, भगवानराव शिरस्कर, राहुल शिंदे, अजिमभाई पठाण, राजूभाऊ भालेराव, सुदर्शन ढोणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पूर्णा तालुक्यामध्ये एकदम उद्रेक म्हणजे ढगफुटी सदृश्य परिस्थिती झालेली आहे. त्या संदर्भात तात्काळ पंचनामे करण्यात यावे व शासनाच्या वतीनं पूर्ण पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशा आशयाचं निवेदन आमदार साहेबांच्या वतीनं आम्ही सर्व शिष्टमंडळ आज येथे देण्यासाठी आलेलो आहोत. तर आमदार साहेब येथे हजर नसल्यामुळं, ते बाहेरगावी असल्यामुळं आम्ही सर्व शिष्टमंडळ पूर्णा, पालम व गंगाखेड या सर्व तिन्ही तालुक्यातील गंगाखेड मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
काल गंगाखेड, पालम आणि पूर्णा हे फार शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि खूप अतिवृष्टी झाली. ह्यामुळं गंगाखेड विधानसभाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या वतीनं शेतकऱ्यावर जे डोंगर कोसळला ह्याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेले आहोत.
गंगाखेड आणि पूर्णामध्ये ग्रामीण भागामध्ये तालुका पांगरा आणि 2-3 अतिवृष्टी मंडळ भरपूर प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळं सर्व पीक जमीन जलमय झालेली असल्यामुळं रस्ते इजेचा मोठा प्रश्न असल्यामुळे सरसगट पंचनामे करण्यात यावे. आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार हे दिल्लीला मतदारसंघाच्या काही कामानिमित्त गेले असल्यामुळे आम्ही सर्व त्यांची मित्रमंडळ गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यातले सर्व त्यांची टीम इथं कलेक्टर साहेबाकडे निवेदन देण्यात आलेले आहे आणि त्या निवेदनात त्यांनी तहसीलदार स्वीकार केलेला आहे आणि पुढील कारवाईस्तव आम्ही विनंती करतो.
राहुल धबाले, janshakti, PARBHANI.